प्राथमिक आरोग्य केंद्र आय जी एम मध्ये डॉक्टरांचा ढिसाळ कारभार, भारतीय लोकशक्ती पार्टीचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना निवेदन. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्र व इचलकरंजीतील आय जी एम रुग्णालयामध्ये सर्वसामान्य जनतेला देत असलेल्या ढिसाळ आरोग्य सेवेबद्दल भारतीय लोकशक्ती पार्टीच्या वतीनं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना निवेदन दिलं आहे.
ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्र व आय जी एम सामान्य रुग्णालय इचलकरंजीमध्ये होत असलेल्या नाहक त्रासाची तक्रार भारतीय लोकशक्ती पार्टीच्या कार्यालयामध्ये आली होती. भारतीय लोकशक्ती पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर ईश्वर यमगर, महेश मुराळ व कार्यकर्ते यांनी रुग्णालयात डॉक्टर्स यांची होणारी अरेरावीची भाषा व रुग्णांची तपासणी न करता पुढे जावं लागेल असं सांगत असलेल्या व्हिडिओची तक्रार महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांना निवेदन दिलं.
स्टिच मी स्वतः घातले, मी डॉक्टर आहे, मी वकील पण आहे. मी त्या पेशंटला स्टिच घातले, आय जी एमला पेशंट घेऊन गेलो तर त्या डॉक्टरांच्या अरेरावीची भाषा, म्हणजे डायरेक्ट गुंडगिरीसारखी भाषा, की इथं होत नाही, तुम्ही सीपीआरला जा. मी म्हटलं साहेब इथं का होत नाही? तर ते म्हणतात की आम्हाला वरून आदेश आहे. म्हटलं वरून म्हणजे तुम्हाला कुठून आदेश आहे ते सांगा म्हटलं आम्हाला. ते डायरेक्ट म्हणतात पेशंट सिरियस आहे. अहो साहेब म्हटलं तुम्ही हात तर लावा पेशंटला. आणि व्हिडिओ फोटो सुद्धा आहे सर त्याचे. डायरेक्ट अरेरावी. साहेबांना हो.
नाही, नाही, त्यांना काय सांगितलं, हा विषय मी.
यावेळी मंत्री प्रकाश आबिटकर यांनी कारवाई करण्याचे आश्वासन दिले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.